नमस्कार, Cooking with Bhagyashriमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करतोय दुधी भोपळ्याचे पराठे. हे पराठे खूप पौष्टिक असतात. शक्यतो मुलांना भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, त्यामुळे त्यांच्या पोटात दुधी भोपळा जाणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे पराठे बनवून पाहिले आहेत. खूप छान आणि मस्त रेसिपी होते. दह्यासोबत, चटणीसोबत, सॉस सोबतही तुम्ही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे हा मी दुधी भोपळा घेतलेला आहे. आधी सर्वप्रथम त्याची साल काढून घेऊया. साल काढून घेतला की व्यवस्थित आपल्याला तो दोन भागामध्ये कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला चिरता येणार आहे. अशा प्रकारची खिसणी घेऊन जास्त बारीकही नाही, जास्त मोठाही नाही, अशा प्रकारे हा भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. आता इथे कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची आहे. मस्त अशी भरपूर कोथिंबीर घालायची आहे या थालीपीठामध्ये, खूप छान लागते. कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता मी कांदाही चिरून घेणार आहे. कांदा आवर्जून घाला, कांद्यामुळे पराठे थालीपीठ खूप छान होतात. त्यामुळे कांदा कापून घेत आहे बारीक असा. कांदा चिरून यामध्ये घालून द्यायचा आहे. आता इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलंही चिरून घेतलेलं आहे. नंतर हिरव्या मिरच्याचे असे मी हातानेच तुकडे तुकडे करून घेत आहे. हे आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आधी खलबत्त्यामध्ये जिरे ठेचून घेत आहे. जिऱ्यानंतर आपल्याला धने टाकायचे आहे. जिऱ्याची आणि धन्याची पूड आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला जे आपण हिरव्या मिरच्या, लसूण असे मिक्सर केलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. आधी हिरव्या मिरच्या आपण चेचून घेऊया बारीक. नंतर लसणाच्या पाकळ्या आणि आलं टाकून घेऊया. हे सर्व आपल्याला एकत्र बारीक चेचून घ्यायचं आहे. यामुळे थालीपीठाला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. मस्त असे सर्व बारीक करून घेत आहे मी इथं. थोडं जास्तच बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबड राहिलं तरी चालतंय. अशा प्रकारे इथं मी बारीक करून घेतलं आहे. आता मी काढून घेते. एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे.
आता आपण इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. आपल्याला जेवढं लागतंय तेवढं थालीपीठासाठी इथं गव्हाचं पीठ घेऊ शकता. गव्हाचं मी घेतलं आहे पीठ चाळून. आता यामध्ये आपण टाकूया सुके मसाले. इथं हळद टाकत आहे, थोडासा गरम मसाला, धनेपूड, तिखट असे सर्व मसाले टाकून घेतले. त्यानंतर ओवा घेत आहे, हातावर चोळून ओवा टाकत आहे. त्यानंतर तीळ टाकत आहे. तिळामुळे मुळे खूप छान लागतात हे थालीपीठं. तीळ टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. आता जो आपण मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला तो टाकत आहे. त्याच्यानंतर हे सर्व कोथिंबीर, कांदा, भोपळ्याचा खीस खिसलेला आहे सर्व टाकून आपण बिना पाणी घालताच हे आधी थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून भोपळ्याचा आणि कांद्याचा ओलावामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज लागतो किती घालायचा आहे ते. मग थोडं थोडंसं पाणी करत आपण कणिक जशी मळतो त्या कन्सिस्टन्सीने मळून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि हे आपल्याला एक दहा मिनटं तरी भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून आपले पराठे एकदम मऊ लुसलुशीत दिवसभर असेच मऊसूत राहतील. थोडासा तेलाचा हात लावून घेत आहे. थोडंसं तेल टाकून आपण वरून पुसून कणकीला तेल लावतो तशा प्रकारे तेल लावून ठेवायचं आहे. चला तर आपले इथं कणिक मळून झालेली आहे. आता दहा मिनटं असंच ठेवून देऊ. नंतर आपण दहा मिनटानंतर इथं थालीपीठं बनवायला घेतलेली आहेत. तवा गरम करायला ठेवलेला आहे. शक्यतो जाड लोखंडी तवा ठेवत आहे मी. असा उंडा बनवून घ्यायचा आहे. आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा. लाटून ही थालीपीठं मस्त होतात, अजिबात चिटकत नाहीत. आणि तेल लावून घ्यायचं आहे आतमधून, जसं आपण चपाती लावतो, घडीची तेलाची चपाती करतो त्याप्रमाणे इथं थालीपीठालाही तेल लावून घ्यायचं आणि मग हलक्या हाताने हळूवार असं लाटत राहायचं आहे. दोन्ही बाजूने आलटून पालटून मस्त असे लाटून घ्यायचे आहेत पराठे. थालीपीठं पराठे असे म्हणते मी, त्यामुळे भोपळ्याचे जे आहे ते तुम्ही करू शकता अशा प्रकारे.
अशा प्रकारे मुलांनाही आपण डब्यामध्ये देऊ शकतो. ही थालीपीठे अगदी करायला सोपी आहेत आणि मस्त दोन्ही बाजून असे खरपूस रंगावर छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये काय काय पौष्टिक घातलेलं आहे ते मुलांना कळणार देखील नाहीत आणि त्यांच्या पोटात सर्व काही जाईल. त्यामुळे सकाळच्या नाश नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. अशा प्रकारचे हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तुम्हीसुद्धा बनवून पहा. खूप छान आणि हेल्दी रेसिपी आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. तुम्ही याला कोणत्याही आकारात लाटू शकता, त्रिकोणी, चौकोनी, गोल. आणि याला भाजताना तुम्ही तूप देखील लावू शकता. मी इथं तेल लावत आहे. तेल लावू शकता, तूप लावू शकता, पण दोन्ही बाजूनी खरपूस रंगावर इथं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तवा गरम आहे आता, तोपर्यंत तिथं मी दुसरंही थालीपीठ बनवून घेत आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी तेल लावून चांगलं छान असं भाजलं जाणार आहे.
चला तर मंडळी, तयार आहेत आपली भोपळ्याची थालीपीठं. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Cooking with Bhagyashri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि गरमागरम खात राहा. धन्यवाद.